नमस्कार, आज आपण गणपती बाप्पांच्या आवडीचे खमंग आणि टेस्टी असे मोदक बघणार आहोत. गव्हाच्या पिठापासून हे मोदक बनवत आहे मी. तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे या ठिकाणी. आता आपल्याला तीन चमचे रवा टाकायचा आहे यामध्ये, त्याने आपले मोदक कडक आणि कुरकुरीत आणि छान बनले जातात एकदम. एक चमचा तूप घेतला आहे मी आणि मीठ टाकायचं आहे. गोड पदार्थात थोडेसं मीठ टाकलं तर त्याला टेस्ट छान येते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही तूप न वापरता तेलाचे पण मोदक बनवू शकता आणि त्याने तेलकट बनले जातात, त्याच्यामुळे मी तुपापासून बनवले आहेत. आणि गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैद्याचे पण बनवू शकता. मी या ठिकाणी गव्हाचं पीठ वापरलं आहे. हे बघा, अशा पद्धतीत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला असं तूप लागलं पाहिजे व्यवस्थित. आता आपण मळून घेऊयात पीठ. थोडं थोडं पाणी टाकून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने तुम्ही मोदक बनवले तर एकदम घरच्या साहित्यांमध्ये आणि झटपट बनले जातात आणि कुरकुरीत आणि टेस्टी पण होतात. हे बघा, आता रवा वापरला आहे आपण, तर दहा मिनटे आपण झाकून ठेवूयात हे पीठ आणि तोपर्यंत सारण बनवायला घेऊयात. तर एक वाटी खोबऱ्याची किसून घेतली आहे मी या ठिकाणी. हा, तुम्ही डेसिकेटेड कोकोनट पण वापरू शकता या ठिकाणी. अर्धी वाटी साखर टाकली आहे मी, घरीच मिक्सरला बनवलेली साखर आहे ही. विलायची पावडर टाकणार आहोत आपण आता आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आता. बघा, आता पीठ पण भिजले आहे आपलं, दहा मिनटे झाले आहेत. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे एकदा पुन्हा आणि मोदक बनवायला घेऊयात आपण आता. एकसारख्या मी ह्या ठिकाणी लाट्या बनवून घेतल्या आहेत, त्याने आपला मोदक छोटा मोठा बनत नाही, एकसारखे मोदक दिसतात. वा, अशा पद्धतीत आपल्याला लाटून घ्यायचं आहे. सारण एकदम मध्यभागी भरायचं आहे आपल्याला व्यवस्थित.
कडेला आलं तर आपल्या कळ्या व्यवस्थित बनल्या जात नाही. तर अशा पद्धतीत गोल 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 कळी पाडत आपल्याला हा मोदक बनवायचा आहे. त्याने कळ्या पण सुंदर दिसतात आणि मोदक पण आपला व्यवस्थित असा बनला जातो. बघा अशा पद्धतीने कळी पाडत पाडत हा आपल्याला मोदक बनवायचा आहे. हे बघा, कळ्या एकदम छान दिसतात. अशा पद्धतीने तुम्ही मोदक बनवले तर आठ दिवस आरामात मोदक टिकतात. हे डब्यात भरून ठेवले एकदम पॅक तर कुरकुरीत पण राहतात, लूज पडत नाही. ओल्या सारणाचे मोदक बनवले तर एक दोन दिवसातच आपल्याला ते संपवावे लागतात. मग पाहुण्यांसाठी प्रसाद काय द्यावा हा प्रश्न पडतो. तर अशा पद्धतीत तुम्ही एकदमच मोदक बनवून ठेवले तर आठ दिवस आरामात तुम्ही प्रसाद देऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीत एक एक कळी पाडत मोदक बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेतले आहेत या ठिकाणी. आता मोदक तळून घेऊयात. मोदक तळताना गॅस मंदच ठेवायचा आहे. हे मोदक फार फास्ट तळले जातात. बघा, अशा पद्धतीत ह्या मोदकांना कलर पण खूप छान येतो आणि कुरकुरीत आणि खायला पण एकदम टेस्टी होतात आणि झटपट असे बनले जातात. हे बघा, राहिलेले मोदक पण तळून घेऊयात आपण. वीस ते पंचवीस मिनिटात हे मोदक बनवून तयार होतात. हे बघा, अशा पद्धतीत दिसतात पण खूप छान आणि एकदम कडक असा हा मोदक झाला आहे. हे बघा, पटकन फुटला जातो. तयार आहे आपल्या गणपती बाप्पांचा आवडता प्रसाद मोदक.